मुंबई गोवा महामार्गाबाबत सतत होणाऱ्या घटनांबाबत उबाठा गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. संतप्त शिवसैनिकांकडून ग्रामस्थांसह परशुराम घाटात सत्यनारायण घालण्यात आली. परशुराम घाटातील खचणारे रस्ते, रस्त्याला पडणाऱ्या तडा थांबवण्यासाठी शिवसैनिकांनी हे आगळं वेगळं आंदोलन केलेलं आहे. परशुराम घाटात उबाठा गटाकडून सत्यनारायण पूजा घालण्यात आल्याचं या ठिकाणी पाहायला मिळालंय.
सर्वच हे अधिकारी पण खेळतायत, हे ठेकेदार खेळतायत. आज इथल्या परशुरामकरांना जीव धोक्यात झालेला आहे. ज्या संरक्षण भिंत टाकायला पाहिजे होत्या त्या टाकलेल्या नाहीत. हे जो हे या ज्या पद्धतीनं खालून फाउंडेशन घ्यायला पाहिजे होतं या संरक्षण भिंतीचं, या साईडून सुद्धा ते फाउंडेशन सुद्धा नीट न केल्यामुळे हे दिवसेंदिवस रस्ते खचतायत. हे ब्रिजची क्वालिटी सुद्धा आपण बघताय, भंगारमध्ये आज भंगारमध्ये तो ब्रिज विकला काढला जातोय.
पूजा घातली, सकाळी काय प्रकार घडला इथं, काय नेमकं तुम्ही पाहिलं?
हे सगळं खचतोय. या ठिकाणी बघितल्यानंतर सर्व खचत चाललंय, सर्व येणं जाणं आता मुश्किल होणार आहे. त्या साईडला सुद्धा काय कंडिशन आहे ती बघा. म्हणजे मुंबई गोवाला मार्गाला दुसरा मार्ग काढायची वेळ आलेली आहे, अशी परिस्थिती झालेली आहे. अजून पाऊस पूर्णपणे पाऊस पूर्ण व्हायचा आहे. म्हणजे सद्बुद्धी येऊन दे, इथं जर का कुठं तार म्हणजे त्रास असेल तो सुद्धा निघू दे आणि चांगलं काम होऊ दे. आणि त्याचबरोबर ह्यांनी जो काय चूक केली, ज्यांनी ज्यांनी चूक केलाय, ज्यांनी ज्यांनी पैसा खाल्लाय ते जेलमध्ये जाऊन देत. हे देवाला आम्ही साकडं घातलेलं आहे, मनापासून साकडं घातलेलं आहे. कारण हे पापाचा पैसा ज्यांनी घेतलाय हा गोरगरिबांना जो त्रास होतोय, कित्येक जणांना आयुष्य आयुष्य बघायला लागतं, आयुष्य बघायला लागतंय. जायबंदी झाल्यानंतर पूर्ण कुटुंब आज बघा ना, इथे सांगितलं आमच्या दादांनी सांगितलं, खाली काय जीवाला फार धोका आहे.
पंधरा दिवसापूर्वी ही अखंड डोंगर खाली खचला. थातूर मातूर चार वर्षापूर्वी जेव्हा डोंगर खचला होता आणि चार माणसं मेली, कुंभारवाडी अख्खी कुंभारवाडीतली चार घरं गाडल्या गेली, त्याच्यानंतर हे थातूर मातूर काम केलं ते सुद्धा पूर्णपणे वाहून गेलं. आणि म्हणून आणि आता आम्ही आज बघतो ते आज या ठिकाणी पूर्ण रस्ताच खाली खचलेला आहे.
हा जीव मुठीत घेऊन जगतोय, कारण गेली आता ही खाली ह्या डोंगर खाली पायथ्याला आज जवळजवळ दोन हजाराची वस्ती आहे.
कुंभारवाडी पायथ्याला.
आज आपले प्रांत सांगा किंवा ग्रामसेवक वगैरे आम्हाला इकडे नोटिसा देतात. तुम्ही सांगा, स्थलांतर करायला सांगता, ही इथली पूर्वज जी लोक आहेत स्थलांतर होण्यासाठी काहीतरी तुम्ही त्याचे नियोजन केलंय का? आज.